नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुम्ही मला बघताय या वेशामध्ये आलो आहे, पूर्ण भगवं भगवं वस्त्र अंगावर घातलेलं आहे, बाबांची कफनी आहे. येस, मी पदयात्रेला आलेलो आहे आणि डोंबिवलीची पदयात्रा ओम साई सेवा मंडळ, जे आपण सुरुवातीचा या अगोदरचा व्हिडिओ आपण बघितला, त्या व्हिडिओच्या तो व्हिडिओ जो आपण बनवला त्या पालखीचा, त्या पालखीमध्ये कसारा घाटाला आम्ही सामील झालेलो आहोत. आणि हे वस्त्र, बाबांचं वस्त्र तुम्ही बघाल, पूर्ण भगवं वस्त्र परिधान केलेलं आहे. या भगव्या वस्त्राची ऊर्जा जी असते ती एक वेगळ्या प्रकारची आहे, एक वेगळी शक्ती देणारी असं म्हटलं जातं. आणि तेवढंच त्याचं सात्विकतासुद्धा जपावी लागते, कारण भगवं वस्त्र आपल्या महाराष्ट्रातील साधू संतांनी ज्यांनी अंगावर नेसलं, त्यांनी जे थोर विचार आपल्या लोकांपर्यंत पोहोचवले, त्याच प्रकारचं काहीसं हे भगवा वस्त्राचा अर्थ आहे. जे अंगावर असतं तेव्हा कोण मनात कोणतेही वाईट विचार न आलेलेच बरे आणि नाही यायला पाहिजे. असो, सो पालखीला जॉईन झालेलो आहे आणि आता कसारा घाटाच्या पायथ्याला आहेत, कसारा घाट चढणार आहेत. या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण पहाटेचा कसारा घाट बघितला आणि आता आपण दुपार नंतरचा कसारा घाट बघणार आहोत. काय धमाल मस्ती येते, या पालखीचा एक नवीन विलक्षण अनुभव असणार आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. ओम साईराम.
सेवा अखंड मिळो आणि बाबांची कृपादृष्टी आपल्यावर राहो ही साईचरणी प्रार्थना. महाराज की जय. अखंड मिळत राहो ही साईचरणी प्रार्थना. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की. पावले कसारा घाट. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. मंडळी, स्वर्ग सुखाचा हा प्रवास सुरू झालेला आहे. इथे तुम्ही बघितलं भगवमय वातावरण सर्व झालेलं आहे आणि एका एक जी भगवी लाट जी दिसते आपल्याला ती बघून इतकं आत्ता कुठेतरी मन थंड झालंय असं वाटेल. ए, आमच्या गाडी माऊली गर्दीत गर्दीत आम्हाला सापडल्यात आमच्या गा- गाडी माऊली.
ओम साई माऊली, ओम साई, ओम साई राम, ओम साई राम.
कसं वाटतंय माऊली आता कसारा घाटाचा?
एकदम हा स्वर्ग स्वर्ग सुखीचा प्रवास आहे.
हो यस,
खूपच याच्या प्रवासामध्ये आम्ही एन्जॉय करतोय.
हो हो हो.
बाबांचं नामस्मरण चालू आहे आणि बाबा
आणि बाबांची भगवी लाट मागे पसरलेली आहे मागपासून पुढपर्यंत, आणि त्या लाटेमध्ये आम्ही न्हावून निघालोय.
हो हो आणि ओम साई.
<laughs> ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय साई. मंडळी, देवासोबत देवाच्या भेटीसाठी ही टॅगलाईन घेऊन आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, ही टॅगलाईन घेऊन हे वाक्य उरात ठेवून आम्ही निघालोय बाबांच्या भेटीला. आणि हा जो जनसमुदाय मागे बघताय म्हणजे काय सांगावं तुम्हाला, हे शब्दात सांगून समजणार नाही. मी नेहमी सांगतो की तुम्हाला इथे येऊन ते अनुभवावं लागेल आणि हा अनुभव जगात कुठेही असा मिळणार नाही. बरोबर ना माऊली?
हो माऊली, बरोबर, एकदम बरोबर.
ओम साईराम.
ओम साईराम.
घ्या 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 घ्या, पन्नास रुपये, पन्नास रुपये घ्या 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 लवकर.
ओम साईराम माऊली.
ओम साईराम,
काही भक्तांनी कसा
पूर्ण काढलंय मी, पूर्ण काढलंय, देतो तुला.
स्ट्रॉबेरीचा प्रसाद, संत्र, वा. साईराम माऊली, कसं वाटतंय पालखीमध्ये?
ओम साईराम. आज आम्ही आज आम्ही प्रत्येक प्रजातीला आज आम्ही सर्वांना स्ट्रॉबेरी, ऍपल, ऑरेंज सर्व आज देतोय घाटामध्ये, कसारा घाटामध्ये ते पण.
हो, सारा वाटामध्ये हा खूप चांगली सेवा आहे. हे पण माऊली म्हणा ओम साईराम माऊली.
ओम साईराम.
म्हणतात ना कशाची तरी कमी असते आणि आपल्याला कमी भरून काढायला आमचे गावाले भेटलेले आहे. पाहुण्यानो कसा
सगळा बरा
कसा वाटता कसारा घाटात असा आपण?
बरा वाटता. आता कसारा घाटात असावं.
हा,
काय मंडळी, बरं असता सगळे?
होय, एकदम बरं. स्ट्रॉबेरी खाता.
हे बघा, स्ट्रॉबेरी इली आज.
होय होय, सगळी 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 कोकणातली माणसं असा.
आणि संत्रावा.
ओम साईराम माऊली.
ओम साईराम.
अनुभव, ऍपल, सफरचंद, बाबांचा प्रसाद, स्ट्रॉबेरी आणि काय काय बरंच काय, खूप भारी वाटतंय. मंडळी, घाट पूर्ण झालेला आहे. घाटामधला जो अनुभव होता तो एक विलक्षण अनुभव आपण बघायला. मागे पालखी बघता तुम्ही, पूर्ण भगवा भगवी अशी लाट पसरलेली आहे आणि इतकं अप्रतिम सौंदर्य आहे आणि खूप छान वाटलेलं आहे. स्वर्ग सुखाचा प्रवास जो काय म्हणतात तो या प्रकारे आहे. देवासोबत आणि देवाच्या भेटीला ही पालखीतला हा जो क्षण आहे हा तुम्हाला मी व्हिडिओ मधून सांगून समजणार नाही. तुम्हाला इथे येऊन म्हणतात ना की अन्न प्रत्यक्ष करावं लागेल. अन्नदानानंतर कोणता श्रेष्ठ दान म्हटलंय ते म्हणजे शरीर झिजवणं. तुम्ही देवासाठी जेव्हा शरीर झिजवता आणि ते शरीर फक्त तुम्ही पदयात्रेमध्ये झिजवू शकता. बरोबर ना माऊली? ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. बाळाला माऊली धावत आली बाळाला पालखीच्या खालून घेण्यासाठी. ओम साईराम. घाटातला हा घाटातला प्रवास. आता इथे घाटन देवी आहे मागे, घाटन देवीच्या इथे थांबणार आहे आणि मागचं दृश्य तुम्हाला दाखवतो. सद्गुरु साईनाथ महाराज की. घाटन देवी ना, घाटन देवी जवळ आलेलो आहोत मला. घाटन देवी आहे इकडे.
अजून एक पालखी थांबलेली आहे, पण त्याचं दर्शन घेऊया नक्कीच. सरा ओम साईराम माऊली. पालखी नाचवत आहे.
बघा माऊली, हे असे माऊली एक एक माऊली गाडी थांबवून सेवा देतात. हे आमची मंडळी सवय लगेच लाईन मध्ये उभे राहतात. वा वा, शिस्तबद्ध. सूर्य अस्ताला चाललेला आहे आणि आमचा स्पॉट सुद्धा जवळ येत आहे. नेलं शिर्डीला बाबांनी, नेलं शिर्डीला. या पालखीची एक खासियत आवडली मंडळी की माऊली पालखीला जे माऊली पा कांदा देत आहेत त्या माऊलींच्या पायात चप्पल नाही आहे. म्हणजे इथे कोणालाही पालखी घ्यायची असेल त्याने पुढे जाऊन पटकन चप्पल काढायची आणि खान पालखीला खांदा लावायचा, आणि पालखीतला कोणीही न सांगता किंवा न विचारता त्या त्याच्या चप्पल स्वतः उचलणार, जसं काय या माऊलीने उचललं. वा, याचं नाव आहे माझं ना. हा बघ, आपल्या माऊलीने बॅग शोधून काढलेली आहे. <laughs> हे बघा, असे माऊली बॅग सगळ्यांच्या ठेवलेले आहेत आणि इथे प्रत्येक जण आपापली बॅग घेऊन आपली जागेवर जातो. आता तिकडे पालखी ठेवलेली आहे, इथे ठेवलेली आहे पालखी. एवढ्या जागेत पूर्ण सगळे मंडळी आपापली अंथरुणं घालणार. हा प्रकाश माझ्यावर येतोय. आता आम्ही स्पॉटला आलेलो आहेत, मागे बघू शकता सगळे आपापल्या जागा अडवून सगळे थांबलेले आहेत. तर भजन आरती होईल, भजन होईल, पुन्हा महाप्रसाद घेऊ बाबांचा, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी बाबांकडे जाणार आहोत. असा होता हा कसारा घाटाचा एकंदरीत प्रवास. कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. खूप स्वर्गसुखाचा प्रवास कसा असतो हा थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न केला. कसा वाटतो नक्की सांगा. असेच छान छान व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.
मान्य करा. दिगंबरा दिगंबरा चुकलो आम्ही क्षमा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.